नमस्कार बहिणीनं, आलतो पंढरपूरमध्ये. तर आलो जरा, म्हणलं चला जरा, कधीच नाही आपण इथनं पाणी हे बघितलं, दर्शनही घेतलं बरं का. तिकडं लय गर्दी होती, त्यामुळं काय तिथं मी व्हिडिओ काढला नाही. पुंडलिकाच्या पायरीचंच दर्शन घेतलं, तिथनंच हात जोडलं पांडुरंगाला, म्हणलं आता इथनंच मानून की बाबा म्हणलं, कारण की लय गर्दी आहे आणि लवकर मला घरी जायचं आहे. तर बघा पाणी हे सोडलंय, एकदम फुल नदीला पाणी चालू आहे. दारं सगळी काय असते ती मोकळी आहे ती. काय झालं तुम्हाला?
काय नाही, आलो इथं पुलावर.
आयुष्य जायचं आमचं असं.
नजारा बघायचा असा. तिला म्हणलं तिकडे जाऊ.
हा, नाही, आयुष्य आमचं असंच जायचंय.
नको.
बोला.
आहे का नाही?
हा, काय म्हणताय?
चल तिथनं खाली जाता येतोय, जाऊ आपण.
नको नको, काय नको आहे. तिथनं हात जोडले तर हा. जातो आता, घेतो काय असेल ते सामान. आपली इच्छा काय वर रोजच आहे आपली इच्छा, आपल्याला मस्त वाटतं इकडं जावं तिकडं जावं, पण माणसानं खरी स्वप्न पण बघून ये आणि आपलं इच्छा काय आहे ते कोणाला सांगू नये पण, आहे का नाही? बरोबर आहे का नाही माझं सांगा?
नाही, एकदम बरोबर आहे. मी काय म्हणलं होतं, पंढरपूरचं साहित्य आपल्याला आणायचं आहे, ते अजून 2-3 दिवस
हा, ते चुकलं. चुकलं माझं, माझं चुकलं. ह्यांना म्हणलं चला, म्हणलं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, हे चुकलं माझ्याकडं. कसं आहे, आपलं जेव्हा वेळ येईल का ना स्वतःवर, स्वतः स्वतः इच्छा आहे तर स्वतः यायचं, जायचं दर्शन घेऊन. इष्टीनं काय यायचं होईना, स्वतः येऊन जायचं. ह्यांना चला म्हणायचं नाही, ह्यांना चला म्हणलं की ह्यांची कामं असते ती सगळी बंद पडते ती आपल्या विना. त्यामुळं ह्यांना घरी ठेवायचं आणि आपले आपण यायचं. त्यामुळं आपल्याला देवाचं दर्शन तर होईल. या जीवनात येऊन काय आहे? एवढं जवळ पांडुरंग आहे, पण त्या पांडुरंगाच्या पायाचं दर्शन सुद्धा नाही अजून. काय सांगायचं तुम्हाला, मुख दर्शन तेवढं झालंय, आता काय पायाचं दर्शन बंद झालंय म्हणा, पायाचं दर्शन पण होत नाही. तर बहिणीनं होता चेष्टेचा विषय, कार्यक्रमाचं साहित्य घ्यायचं आहे थोडंफार. मग का झालंय जरा टेन्शनमध्ये आहे, ह्यानी पण आहे तर मी पण आहे. मग म्हणलं चला जरा पाणी आहे ही बघूया, म्हणलं पाण्याचा नजारा ही जरा मन प्रसन्न होतंय, भारी वाटतंय, म्हणून नाही इथं उभारली. आणि मेन म्हणजे काय झालंय, गाडीवर यांना जांढरी लागली ती आमच्याकडे बघाय, ती म्हणत असतील ह्यांना काय येड लागले का, बडा बडा करायला लागली ती. तर मी तुम्हाला मागटल्या कॅमेऱ्यानं सगळं काय असेल ती नजारा दाखवते.
काय झालं?
बघा पाणी सोडलंय फुलमध्ये एकदम. वा गर्दी पण भरपूर आहे बरं का, येते ती वाहनं जाते ती या. आणि आता तिकडं मी पलीकडे जाते हो का इथं, एक मिनिट हा. तर बघा पाणी फुलं असल्यामुळं भ्या वाटतंय बरं का मला पण, माझं पण डोळं फिरते, तर मी मस्त फुलावर आहे, पण पाणी फुल सोडल्यामुळं डोळं फिरते आता या. दर्शनासाठी येते ती भाविक.
पाणी पुढे लय आहे का हो?
का माहिती चालली तर असेल पाणी बा, नदीला पाणी किती आहे.
हा?
चाललोय पुंडलिकाच्या दर्शनाला. पाणी दिसतंय तुम्हाला हे बाई. झालं बघा पुंडलिकाचं दर्शन. तर पाणी बघा किती आहे, किती आहे पाणी.
पाणी लय आहे, लय म्हणजे लय आहे. गुडघ्या इतकं पाणी आहे, गुडघ्यापेक्षा पण जास्तच आहे.
तर इथं आलो बघा शेवटी, हे जी इच्छा होती दर्शन घ्यायची म्हणल्यावर चला म्हणलं. मला तर वाटायचं पाणी जास्त आहे, गर्दी जास्त आहे म्हणून नको म्हणलं होतं, तरी पण ही म्हणली चला आपल्याला दर्शन घ्यायचं आहे म्हणल्यावर चला म्हणलं. तर एव्हा इकडं पाठीमागं पुंडलिकाचं मंदिर आहे आणि एव्हा इकडं विठ्ठलाची मूर्ती मागं कशी दिसते बघा. काय झालं,
काय नाही बघते हो इकडं तिकडं माणसं बघ
गर्दी आपट आहे बघा. देवदर्शन
होय झालं की चांगलं झालं देवदर्शन.
आणि हातात काय घेतलंय?
हातात काय घेतलंय?
हिला आलं का नाही देवदर्शन कराय, काही ना काही एक ना एक वस्तू घ्यावं लागते. आपल्या खिशात पैसे असतात नसते तर म्हणून मी हिला कुठं आणत नाही बघा, खरं सांगायचं. इतर म्हणणार मला काही घ्यायचं नाही, चला जाऊ. पण हिनं बघा आज 250 रुपये घालवले.
चांगलं केलंय की वा. हा सणावाराला ही उपयोगीला येत.
सणावाराच नाही, एकदा बांधलं नाही दरवाजाला सोडायचंच नाही, काय असेल ते असेल.
कसं आहे याचं?
तू ते सोडून काढशील दाखवून ये नादात.
हे असं घेतलं चांगलं दिसतंय की म्हणून घेतलंय तर तुम्ही लागला मला याड लावायला.
भारी आहे की, चांगलं आहे की. आणि आपला परडीचा कार्यक्रम आलाय. आपली चौकट असताना तुम्ही बघितली, पत्र्याचं घर आणि सिमेंटाची चौकट.
लहान आहे, बारकी आहे, असू द्या असू द्या, माझं कसलं तर घर असू द्या, तुम्ही नका घराला माझ्या नाव.
मी घराला नाव ठेवत नाही, तू तर काय तर त्याला
माझ्या घराला शोभा आणायला माझी मी हाय की. येडा वाकडं कसं काय असं ना शोभा आणती माझी मी ते माझ्या घराला. तुम्ही नका याड लावू. लय दिवसापासून इच्छा होती वही असा हार आणायचा, की आज
आज पुरी झाली.
पूर्ण झाली. पुंडलिकाच्या पायरीचं दर्शन घ्यायचं म्हणलं पण आज जाऊन शिना घेतलं दर्शन. होय वा.
तर हे बघा, ही पॅन्ट भिजली, मांडे एवढ्या पाण्यात आम्ही जाऊन ते दर्शन घेतलं बघा. आम्ही काय सगळेच होते, रांगेनंच गेलो ना रांगेनंच आलो.
मोठ्यानं बोला जरा, मोठ्यानं बोला.
आता काय वरडून वरडून बोलतोय, हे मांडे एवढ्या पाण्यात, भरपूर पाणी होतं तरी बी रांगेनं जाऊन देवदर्शन केलं. आणि पुंडलिकाचं दर्शन बरं का मी पण करून कमीत कमी 10 वर्ष होऊन गेली असतील, 10-15 वर्ष.
मी पहिल्यांदाच केले दर्शन आज, खोटं बोलत नाही. मी पहिल्यांदा केले का नाही दर्शन?
हा, हिला पहिल्यांदाच आणलंय. आणि आलं तर पाणी असो किंवा गर्दी असली तर लांबनच दर्शन घेऊन आम्ही जातोय. पण ह्या वेळेस म्हणलं काय असेल ते असेल, देवाची इच्छा आहे, एवढ्या संकटात ना आपण आलोय तर दर्शन घेऊनच जायचं.
मग काय तर वा, म्या
आणि गर्दी बी आपट आहे बरं का, ह्या तुम्हाला दिसते.
तरी कमी झाली गर्दी. कमी झाल्यानंतर ना आपण आलोय, एका दिवसाच्या स्पीड मध्ये आलो नाही, कारण की कसं आहे आपल्याला माहित आहे गर्दी लय असती, त्या दर्शन पण होत नाही, काय म्हणजे नीटनेटकं कायच होत नाही धावपळीत, आपल्याच उलट जास्त त्रास होतो. त्यामुळे म्हणलं आज सकाळी होई वाच पंढरपूरला चाललाय तुम्ही, म्हणलं का तर ती सामान आणायचं आहे, मग चला म्हणलं दर्शन पण घेऊया.
काय एक अर्धा तास जाईल.
आणि मी पण येते म्हणली, चला म्हणलं असू द्या. कसं असतंय, 17 वेळा चल चल म्हणायचं, तिनं येते म्हणायचं आणि मी नको म्हणायचं, त्यापेक्षा म्हणलं चला आज.
अरे. उलट उलट बोललं बघ, उलट बोलत.
तरी पण मी ह्याला आज काय म्हणलो, तू खोटं बोलत नाही, माझं गुण पण लपून ठेवत नाही. वारी होऊन 2 दिवस झाले तर गर्दी अफाट असेल, गाडी आज जाऊ देणार नाही ती. मग दर्शन घ्यायचं असलं तर आपण पुलावरनं दर्शन घेऊ म्हणलं, गर्दी जास्त असल्यावर.
फुल फुल दाखवा किती लांब आहे फुल, फुल बघा किती लांब आहे.
तेव्हा इथनं पूल. तरी बी पुलाव गेलो आणि ज्यावेळेस गाड्या आत सोडतेत म्हणलं, मग म्हणलं भेऊ नको, चल आपण गाडी पाक पुंडलिकाच्या देवळाजवळ नेऊ आणि तिथं लावू. पण पाणी जास्त असल्यामुळं नदीला ह्या बघा तुम्हाला दिसतं, ह्यावेळेस जरा पाणी जास्त आहे.
जास्त म्हणजे जास्त आहे, फुल आहे पाणी नदीला.
हां, त्यामुळं काय केलं, गाडी जरा साईडला लावली. पण झालं आमचं कसं गासना हा लाभदत आपलं देवदर्शन झालं, समाधान वाटलं. आता असं हिचं आज तागायत पांडुरंगाचं हिचं दर्शन झालं नाही तर ती मध्ये आधी एखादी शिवून हिला पूर्ण का नाही दर्शन घडवून द्यायचं. आता हाय स्पीड कसं वारीचं, त्यामुळं आता रांगा भरपूर आहे त्या, आपण जवळच आहे हो.
जीवनात येऊन दुसरं काय आहे हो? देवाचं दर्शन तरी.
मध्ये आधी बुधवार गाठून आलं पांडुरंगाचा वार तर देवदर्शन करून जाऊ.
अहो काय वाराला जेव्हा असं पण नाही, आधी मध्ये आलं तरी पण चालतंय. आज कसं मंगळवार चालू, सोमवार चालू, आपल्या सवडीनं येऊन सुद्धा दर्शन घ्यायचं, तेवढंच मनाला भारी वाटतं, मनाचं समाधान होतं. एवढ्या जवळ आपले पांडुरंगा पण आपण मी ह्याच्या आधी म्हणजे जुळलंच नाही, कधी योगच आला नाही. मस्त लय वेळा प्रयत्न केला, पण कसं आहे माहिती, ती वेळ आल्याशिवाय कुठलं होत नाही, ती आहेच की. त्यामुळे बघा आज वेळ आला, कुंडलिकाच्या पायरीचं तर दर्शन घेतलं कुंडलिकाचं म्हणजे.
आता नामदेव पायरीचं आम्ही म्हणजे बाहेरनं दर्शन घेणार आहे, तिथं गर्दी अफाट राहणार आहे, त्यामुळे तिथला काय आम्ही व्हिडिओ काढणार नाही.
हा
तिथं आपलं पायरीचं दर्शन घेऊन आम्ही आपलं काय जे कामाला आलो ते काम उरकून निघणार आहे आता.
निघणार आता, कारण की उशीर लय झालाय, उन्हाची ताप पडली हा. आणि
लेकरं गेले ती शाळेला, आपल्या घरी कोण नाही, तरी पण म्हणलं वेळ काय होय ते उद्या. कसं असतं जीवनात येऊन काय तर कमवायचं म्हणलं तर एवढंच सुख आहे हो. दररोज आपला आहे की प्रपंच, गाठच बांधलेली आहे, सुट्टी देत ना नाहीच.
रखरख आहेच माग. हा सुट्टी नाही,
तरी पण असू द्या म्हणलं एक वेळ आपण देवा करता आज तास 2 तास वेळ काढू आणि दर्शन घेऊ. आपलं दर्शन बी मना समान झालं, भारी वाटलं बरं का खरं पंढरपूरला येऊन.
लय लांब नाही पंढरपूर, तरी सुद्धा असं वाटतंय एक दिवसाड पंढरपूर मध्ये आहे, पण आवर्जून येऊन सुद्धा दर्शन घेणं ह्या कामामुळे होत नाही. पण ते आज वेळ आली.
अहो आलो तर पार्सल टाकायला तिथंच पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, तिथं कमीत कमी गर्दी असली जास्त भरपूर तर आपलं 2-3 तास तिथंच मोडतात. आणि त्या 2-3 तासा या कालावधीत मला सांगा आपला दिवस अख्खा तिथं जातो, यायचं कधी.
आता तुम्ही बसून शिना बोलताय, ही शीट महागात तापलंय मुलकाचं गाडीचं
तर चला मित्रांनो जाऊया आता, झालं आपलं देवदर्शन. आलो आज पंढरीच्या नगरात आलो, नदीला आलो, भीमा नदीला.
चंद्रभागेला.
भीमा नदी म्हणते, चंद्रभागा म्हणते, पुंडलिकाचं दर्शन झालं. इटू रुक्माई आपल्याला इथूनच पावली. ते मोर काय म्हणते ते ते आपल्याला काय म्हणा येत नाही काय. चला.